आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी. न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र या लोकप्रिय मराठी वृत्तवाहिनीमध्ये आज आपण आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वांसोबत संवाद साधणार आहोत. आपल्या अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध वऱ्हाडी कवी आणि त्यामध्ये शेतकऱ्यांवर आधारित कवितांची रचना ज्यांनी करून शेतकऱ्यांच्या समस्यांना वाचा फोडण्याचं कार्य केलं असे मुरलीधरजी डहाणे, जे की नाना नावानं प्रख्यात आहे आणि सर्वदूर नाना डहाणे या नावाने सुप्रसिद्ध आहे. वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या समस्या असो, शेतकऱ्यांविषयीचं आंदोलन असो, त्या सर्वांमध्ये अग्रणी भूमिका त्यांनी घेऊन अनेक समस्या सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. तसेच जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून सुद्धा त्यांनी स्थान भूषविलं आहे आणि संपूर्ण आयुष्य शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, जनकल्याणासाठी समर्पित त्यांनी केलेलं आहे. तर आज त्यांच्या क कवितेचा या माध्यमातून शेतकऱ्यांविषयी असलेला त्यांचा जिव्हाळा आपल्या या ग्रेट भेट या कार्यक्रमातून उलगडणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्हाला तुमचं तर सर्वप्रथम या स्टुडिओमध्ये स्वागत करतो आणि पहिला प्रश्न असा असेल की तुम्ही या कवितेची सुरुवात केली ते कशी केली आणि शेतकऱ्यांवरच कविता का आधारित असाव्या असं तुम्हाला वाटतं?
तसा माझा कविता म्हणजे काही छंद नव्हता, पण शेतकऱ्याबद्दल मला जेव्हा समजायला लागलं तेव्हापासून शेतकऱ्याबद्दल, शेतकऱ्याचं हित कसं असावं, त्याचं चांगलं कसं व्हावं, हा एवढा दृष्टिकोन माझ्या मनात खेळत होता.
हम्म.
आणि मग मग मी कापसाचा व्यवसाय करायला लागलो. तुमच्या इथले देशमुखही माझ्यासोबत होते, त्यांचा पण लेहगावला कापूस यायचा. आणि मग असं करता करता त्याच्यामध्ये जे काही आपल्याला जो खर्च पाणी जो निघत होता, आणि त्याच काळात आम्ही त्या फेडरेशनमध्ये शेतकऱ्यांचे जो हाल पाहत होतो, तीन ते बंड्यांचं माप न होणे, त्याचा ग्रेडिंग, त्यांचे हाल, अगदी वाईट मनाला वाटत होतं की या शेतकऱ्यांचे खूप हाल आहे. आणि त्याच परिस्थितीत नेमकं शरद जोशी नावाचं एक वादळ शेतकरी संघटना घेऊन आलं आणि शरद जोशींनी शेतीमालाला रास्त भाव हीच शेतकऱ्याची मूळ अडचण आहे, हीच बिमारी आहे आणि शेतीमालाला भाव जर मिळाला तर शेतकऱ्याचे हाल होणार नाही, त्याच्या समस्या दूर होतील. आणि त्यांची जी चळवळ उभी झाली आणि मी आता त्या चळवळीमध्ये आम्ही आमचा उद्योग सोडून, धंदा सोडून त्या चळवळीमध्ये वाहून घेतलं आणि भीक नको हवे घा घामाचे दाम या एका वाक्याखाली, नाऱ्याखाली शरद जोशीच्या चळवळीत सामील झालो. आणि मग या चळवळीत सामील होत असता असता आम्ही चांदवड, कोल्हापूर, नागपूर, दिल्ली बऱ्याच ठिकाणची आंदोलनं केली. गोळीबारात गेलो, कुठे लपाचं काम पडलं, कुठे जेलमध्ये जायचं काम पडलं, तरी आम्ही शेतकऱ्यासाठी जावं लागते म्हणून आम्ही गेलो. आम्ही आमची कोणतीही पर्वा केली नाही.
आमचं जमतेम लग्न जरी होऊन एक वर्ष झालं होतं तरी आम्ही आमचं घरचं काम सोडून आम्ही शेतकऱ्याच्या आंदोलनासाठी कुठेही फोन आला, निरोप आला की आम्ही जायचं. आणि शेतकऱ्या व्यतिरिक्त आमच्या डोळ्यात काहीच दिसत नव्हतं. आम्हाला वाटत होतं शेतीमालाला रास्त भाव भेटला की शेतकऱ्याचे प्रश्न मिटतील, शेतकरी सुलाम सुफलाम होईल. कारण त्याच्या अगोदर आम्ही नेत्यांच्या घोषणा ऐकल्या होत्या, कृषीप्रधान देश आहे, शेतकरी अन्नदाता आहे, पण त्यांच्या फक्त हे भाषणं होती, पण कृतीत मात्र काहीच दिसत नव्हतं असं आम्हाला वाटलं. आणि म्हणून ही शेतकऱ्याची व्यथा शेतकऱ्याला प्रबोधन म्हणून आपल्या काव्यरूपात मांडावी, सांगावी. कोण किती ऐकते हे नाही, कारण शेतकऱ्या सांगताना सांगताना महात्मा ज्योतिबा फुल्यांनी आपल्या आसूडमध्ये शेतकऱ्याच्या व्यथा काय सर्व सांगून टाकल्या आणि त्याचे इलाजही सांगितले, पण आता अद्यापही शेतकऱ्याच्या डोक्यात ते अजून आलेलं फारसं दिसत नाही. शेतकऱ्याचे खेटर शेतकऱ्याच्या पायात नाही, म्हणून ही सध्या आजची परिस्थिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं, इथल्या शेतकऱ्या शेतकऱ्याला जे सामुग्री पाहिजे ती पुरेपूर पुरवल्याशिवाय, त्याला माल दिल्याशिवाय, भाव दिल्याशिवाय तिच्या शेती सुधारणार नाही आणि देशाची अर्थव्यवस्था सुधारणार नाही, हे बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये म्हटलं होतं. आणि म्हणून मी मला जसं जसं जिथं प्रसंग येत होता, ज्या प्रसंगानुसार कुठं मला कविता येत होता तिथे मी एक माझी कविता मांडून ते लोकांना प्रबोधन करत होतो. एकदा तर आम्ही फिरता फिरता एका शेतकऱ्याच्या शेतात गेलो, तीन चार मित्र. तर एक शेतकरी अंगात बन्यान नसलेला शर्ट काढून बाबळीच्या झाडाला अटकून दिलं होता आणि वखर वाहत होता. त्याची घरची बाई दोरी घेऊन आली आणि ती त्याला आवाज देत होती. आणि तेव्हा आम्हाला त्या म्हाताऱ्याकडे आणि त्या बाईकडे पाहत आम्ही थांबलो. आम्हाला एक कविता सुचली. ती कविता मी तुम्हाला थोड्यात म्हणून सांगतो.
बिलकुल बिलकुल.
सोळा राया सोळा राया शिदोरीची गाठ, पहा तुमची एक झाली पोट आणि पाठ, पहा तुमची एक झाली पोट आणि पाठ. ऊन असो वारा थंडी वावरातच मरता, सांगा तुम्ही एवढे कष्ट कोणासाठी करता. धोतरही नाही पूर जागोजागी गाठ, पहा तुमची एक झाली पोट आणि पाठ. तुम्ही चारता म्हशीन त्याच्या घरी तूप, पोट मागते तेल त्याले राय म्हणत चूप, ऐत खाऊ घरी सारे भरले आहे माठ, पहा तुमची एक झाली पोट आणि पाठ. दिवसभर थकता तुम्ही झोपता गाळावर, रात्रभर येत नाही गाडी रुळावर. भीतीकडे असते तोंड मायाकडे पाठ, पहा तुमची एक झाली पोट आणि पाठ. झाकटीत डोंबळ कोंबळ देते जरा बाग, राम पाय येते राया तुम्हा थोडा जाग. नाना म्हणते पायते त्याची बैल कोठ्यात वाट, पहा तुमची एक झाली पोट आणि पाठ, पहा तुमची एक झाली पोट आणि पाठ. या गाण्यामध्ये आम्ही शेतकऱ्याच्या ज्या समस्या आहेत, सकाळी उठल्याबरोबर कोठ्यात बैल धुवा लागते, बैल धुवा लागते, घाण कारण का, तर त्याच्या संध्याकाळी झोपण्यापर्यंत जे ज्या शेतकऱ्याची व्यवस्था आहे, आम्ही ही चारही सांजेची व्यवस्था या काळामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म. तर या कवितेतून तुम्ही शेतकऱ्यांची परिस्थिती विशद केली. तर नेमकं काय होतं की कृषीप्रधान देश बोलल्या जाते, सांगितल्या जाते, मोठ्या जगात आपण कृषीप्रधान देश असल्याचं गिरवतो, परंतु या शेतकऱ्याची परिस्थिती अजूनही सुधारली नाही. तर तुमचे ताशेरे नेहमी, सरकार कोणतीही असो, तुमचे ताशेरे कायम असतात. तर शेतकऱ्यांच्या शेताला हमी भाव, भीक नको घाम घेऊ घामाचे दाम, माननीय शरदजी जोशी यांनी जे ब्रीदवाक्य दिलं त्या वाक्यानुसार तुम्ही सर्व शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने त्या चळवळीत सहभागी झाले आणि संघर्ष केला. या संघर्षात अनेक गुन्हे सुद्धा दाखल झाले असेल, कोर्टाच्या चक्रा सुद्धा तुम्हाला माराव्या लागल्या असेल आणि यात तुमचं मोठ्या प्रमाणात प्रचंड आर्थिक नुकसान संपूर्ण संघटनेच्या कार्यकर्त्याचं झालं असेल, हे नाकारता येत नाही. परंतु हे सर्व असताना तो शरद जोशी साहेबांचा काळ आणि आताचा काळ, या दोन काळात शेतकऱ्यांच्या परिस्थितीत काय तुम्हाला बदल वाटतोय?
शेतकऱ्याच्या परिस्थितीमध्ये फारसा बदल वाटत नाही, पण कधी कधी जुन्या काळात पद्धत होती, बाहेरच्या दरवाजाला आळीपेंट लावायचा आणि भिंती रंगवायच्या बाहेरच्या, म्हणजे पाहणाऱ्याला बा मोठेपणा वाटला पाहिजे, पण त्याच्या घरात मात्र मात्र उंदीर जरी फिरले तरी त्याला खायला ताना सापडत नव्हता.
हम्म हम्म. बरोबर.
आणि तीच जवळपासची परिस्थिती आजची आहे. पण आज कशी गंमत झाली आहे की मरण येत नाही म्हणून जगावं लागतं आणि करावं काय म्हणून शेती करावं लागतं, ही अशी परिस्थिती शेतकऱ्याची आहे.
बरोबर.
आणि मग दुसरं प्रत्यय याचं कारण काय की आपण अवस्था आणि व्यवस्था या या दोन गोष्टीच्या भरोशावर आपलं सर्व आहे. आणि अवस्था म्हटली की आपण ऐंशी ऐंशी पर्सेंट टक्के लोक म्हणजे शेतकरी वर्ग, मजूर वर्ग, आणि व्यवस्था म्हटली की या देशातील साडेतीन टक्के वर्ग, आणि मधातला जो साडे सोळा टक्के वर्ग आहे तो या व्यवस्थेचे प्रतीक आहे आणि या ऐंशी टक्क्या टक्क्यांचे खटीक आहे.
हम्म हम्म.
या व्यवस्थेमध्ये ही सर्व सर्व शेतकऱ्यांचं मरण होऊन आलं. शेतकऱ्याचं धोरण हे सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांचं मरण आहे. सर्वात महत्त्वाचे जे तीन कायदे आहेत शेतकरी विरोधी, ज्या कायद्यासाठी दिल्लीचे शेतकरी तीन महिने त्यांनी आंदोलन केलं, पण त्याला पाहिजे तेवढं काही प्रमाणात यश आलं नाही. म्हणून या सरकारचं, सरकार कोणाचं आहे हा आपला विषय नाही, पण या सरकारचं जोपर्यंत या शेतकऱ्यावर लक्ष राहत नाही किंवा या शेतीला उद्योगाचा दर्जा देत नाही, साध्या पानाच्या पत्रावळ्या करणाऱ्याला सरकार उद्योगाचा दर्जा देतो, पण जो गुन्हेगार करतो, एका दाण्याचे शंभर दाणे करतो, त्याला अजूनही उद्योगाचा दर्जा नाही.
बरोबर.
आणि या सरकारी नीतीमुळे सरकार शेतकऱ्याची ही आजची परिस्थिती आहे.
या सरकारच्या विचित्र कारभारामुळे शेतकऱ्याची परिस्थिती आपण विशद केलो, तर या संदर्भात काही कविता एखादी सांगू शकता काय? शेतकऱ्याचं सरकारचं धोरण, शेतकऱ्याचं मरण.
या संदर्भात सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेतकऱ्याची एकी नाही याचा फायदा सरकार घेत आहे आणि कोणीही घेत आहे.
हम्म.
याच्याबद्दल एक आम्ही असं एक असं एक शेतकऱ्याला उद्देशून एक गीत लिहिलं होतं. बळीराजा तुझा कोणी वर्त नाही वाली, एकजूट नाही तुझी ही वेळ अशी आली, एकजूट नाही तुझी ही वेळ अशी आली. अन नवीन जनता सारी लागली मराया, धावून या गेला सेतू हरिक्रांती कराया. मुलं बाळ सांगती सारे कोणी नव्हतं खाली, एकजूट नाही तुझी ही वेळ अशी आली. आपलाच कायदा आपलाच आपलाच सरकार आपलाच कायदा, तुयासाठी तुया काही होत नाही राजा कधी फायदा. तलाठ्याची हाजी हाजी करतो सालच्या साली, एकजूट नाही तुझी ही वेळ अशी आली.
वा. आणि या बरोबर बरोबर त्यामुळे कदाचित हा तुमच्या कवितेत जे दुःख दिसून आलंय शेतकऱ्यासंदर्भातलं ते नक्कीच तुमच्या वाणीतून प्रकट झालेलं आहे.
ते पूर्ण ते पाठ नसते ना,
तुम्ही पुस्तकाचं प्रकाशन सुद्धा केलेलं आहे. दोन पुस्तक तुमचे प्रकाशित झाले आहे आणि अनेक पुस्तकं तुमच्या प्रकाशनाच्या माध्यमा पाईपलाईनमध्ये आहे. तर ह्या जनात्मा नावाचं पुस्तक जे पुस्तक तुम्ही प्रकाशित केलं तर काव्यसंग्रह हा शेतकऱ्यांसाठी समर्पित काव्यसंग्रह आहे जनात्मा. आणि यासोबतच दुसरं पुस्तक जे आहे काव्यसंग्रह देशात्मा, आणि ह्या दोन काव्यसंग्रहाच्या माध्यमातून जवळपास तीनशेच्या पेक्षा जास्त, बरोबर ना,
दोनशे जवळपास
दोनशेच्या जवळपास कविता संपूर्ण शेतकऱ्यांवर आधारित, म्हणजे केवळ शेतकरीच विषय. आता माझ्या हाती लागलेली एक कविता आहे रक्ताचं पत्र.
सांगते जनाला हो मुरलीधर, धन्य धन्य ही रमाई आंबेडकर, कोटी कोटी जनाची आज आई रमा, पत्र भीमाला लिहिते रमा, पत्र भीमाला लिहिते रमा.
वा, या सुंदर कवितेचं तुम्ही सादरीकरण केलं आणि या अ, आजच्या या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांची कथा आणि व्यथा दोन्ही गोष्टी नानासाहेब डहाणे यांच्या माध्यमातून तुमच्या आमच्या सर्वांच्या समोर आलेल्या आहेत. आणि नक्कीच शेती आणि शेतकरी हा विषय जरी एक असला तरी काही शेतकऱ्यांची अ, मजबुरी असतात की अनेक देशाच्या स्वातंत्र्यापासून पानंद रस्ते जरी पाहिले आपण तर आपल्या शेताचे पानंद रस्ते आजपर्यंत पूर्ण झालेले आढळत नाही. तर शेतकऱ्यांच्या शेत शेतात जाणारा रस्ता, शेतकऱ्याची सिंचन व्यवस्था आणि शेतकऱ्याला मुबलक वीज या तीन गोष्टी जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत शेतकरी आर्थिक संपन्न होणार नाही. एका दाण्याचे शंभर दाणे जरी शेतकऱ्याला करता येतं, मात्र त्याला जोड जी हवी असते ती सिंचनाची, ती विजेची आणि शेतात जाणाऱ्या रस्त्याची, या तीन गोष्टीमुळे नक्कीच शेतकरी मागासलेला आहे. आणि अनेक अ, वादे इरादे अनेकांनी व्यक्त केले आणि त्यानिमित्तानं आज आपल्यासोबत नानाजी डहाणे होते. नानाजी, काय सांगाल या विषयावर?
या विषयावर सांगायचं तर खूप आहे. आपण जे आताच बोललात की आपल्या विकासाबद्दल, पण इथे या पंधरा वर्षामध्ये असं कुठं निदर्शनास यायला लागलं.
या आजच्या ग्रेट भेट कार्यक्रमामध्ये माननीय नानासाहेब डहाणे सहभागी झाले, त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद करतो आणि नवीन व्यक्तीसह पुन्हा भेटू ग्रेट भेट या लोकप्रिय कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत नमस्कार.